नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण कौलापूर या भागात आलो आहे आणि हा आपण आता आपल्या मागं SCT वैदिकचा सुंदर असा द्राक्ष बाग बघतोय. तर आपण आता शेतकऱ्यांचा परिचय करून घेऊ ज्यांचा हा बाग आहे. सर नमस्कार, आपला परिचय करून द्या.
नमस्कार. माझं नाव नितीन मोठे, कौलापूर.
तर आता ही द्राक्ष बागाची व्हरायटी कोणती सर आपली?
हे कृष्णा आहे.
कृष्णा व्हरायटी, बरोबर. आणि क्षेत्र किती आहे आपलं?
हे 1.25 एकर.
1.25 एकर क्षेत्र आहे.
जरा जोरात.
ठीक आहे. आणि आता आपण याला काय काय वापरलंय, म्हणजे SCT वैदिक वापरलंय तुम्ही, बरोबर?
हो, सॉईल चार्जर बेसल लागण केल्यापासून 4 बेसल डोस दिलेत.
तर त्यामध्ये किती बेसल डोस दिलेली आहे आणि काय काय वापरलंय अजून? ओके, हां,
2 मागे छाटणी झाल्यानंतर 2 दिलेत, पहिल्या रिकटिंग झाल्यानंतर, आणि आत्ता ह्याचे फळ छाटणीसाठी 2 डोस दिलेले आहेत.
बर,
आणि आपण सॉईल चार्जर बाकी सोडलेले पण आणि बुस्टरचे ते हात पण घेतलेले त्याच्यावरती, स्प्रे पण घेतलेले आहेत.
स्प्रे पण घेतलेले. तर आपले आता हे सिटिंग म्हणजे किती आहे एका झाडावरती, तरी किती फळ आहे?
ते 35, 30, 35, 35, 35ची लेवल आहे.
30-35 आहे. ओके, हां. आणि टोटल आता बघा, आता हे आपली जी कृष्णा व्हरायटी आहे तुमची, बरोबर? हा, या भागात खूप मोठ्या प्रमाणात काळीचे बाग आहे.
हो, काय बात हो.
हा, तर एवढी सेटिंग असते का सर?
नाही, एवढी नसते सेटिंग, कमी असते.
हा, एवढी नसते.
नाही, एवढी नसते, नसते.
आणि आधी आता तुमचा केमिकलचा प्लॉट होता, हा, आणि आता तुम्ही वैदिक वरती केलेलं आहे, तर दोन्हीमध्ये काय फरक जाणवतोय तुम्हाला?
हो, केमिकल प्लॉट नाही, वैदिकचा चांगला परिणाम म्हणजे आम्हाला हे आला आहे, त्याचा रिझल्ट चांगला आलेला आहे सॉईल चार्जरचा.
बर,
केमिकलमध्ये येत होता पण थोडं का लाल वगैरे राहायचं, पिंक हे व्हायचं, मग मी यावेळी एवढं नाही आहे त्याचा प्रादुर्भाव आणि माल पण चांगला आलेला आहे.
बरं, मला एक सांगा, आता आता आपण जंगली लावली की 2-2 वर्ष जातात.
होय
आता ही तर आपली म्हणजे बागा ही 14 महिन्याची आहे, म्हणजे आता लावल्यापासून 14 महिन्याची आहे.
होय, 14 महिन्याचे, 14 महिने झाले होता.
तर तुम्ही डिसेंबर पासून 4 डोस देऊन माल म्हणजे 14 महिन्यात मालावर आपण घालवली, हे म्हणजे कशामुळे शक्य झालं?
हो, माल आणले. हो, हे सॉईल चार्जरच्या ह्याच्यामुळेच म्हणजे जास्त आम्ही वापर केलेला आहे आयुर्वेद ह्याचाच,
वैदिक बेसल.
वैदिकचा.
वैद्यकीयचा जास्त, त्यामुळे आम्हाला त्याचा रिझल्ट चांगला झाला आहे.
हो का? आता आपण लागण किती तारखेची आहे?
ही डिसेंबरमधले 22 डिसेंबरचे 2023 हा रोपं आणून लावले होते.
22 डिसेंबरची आपण रोपं आणून लावली आहे की नाही सर? रोपं आणून लावली ती डायरेक्ट वर चढवली का रिकटिंग घेतली?
नाही नाही, रिकटिंग घेऊन वर चढलेलं आहे.
रिकटिंग घेतली आहे की नाही?
हो.
रिकटिंग घेतल्यानंतर आपण काडी हे रिकटिंग किती तारखेला घेतलं सर?
हो, 1 फेब्रुवारीचं रिकटिंग.
1 फेब्रुवारीला घेतले.
हो, 1 फेब्रुवारी,
म्हणजे 1 फेब्रुवारी जर आज जर बघायला गेलो तर बरोबर 12 महिने झाले.
12 महिने झाले. हो, 12 महिने.
12 महिने.
म्हणजे 12 महिन्यात सर आपण रिकटिंग घेऊन काडी तयार, वलांडे तयार करून काडी तयार करून एवढा माल लोड घेऊन शक्य आहे का सर?
वलांडे काढे माल घेतलेला. नाही, शक्य नाही होत.
आहे की नाही?
नाही.
आता एका झाडावर बघतोय सर, काडींची संख्या किती आहे हो?
काडींची संख्याचा एका साईडला 14-15, एका साईडला आहे.
म्हणजे इकडे जर बघतोय आपण, हो का,
म्हणजे 30 30 30 काढे आहेत.
30ची लेवल आहे. हो.
हे जर बघायला गेलो असे थप्पी लावले का मला आहे.
हो, नाही,
मी एकच नाही सर मी झाड दाखवत, मी इथं खाली बसून तुम्हाला झूम करून दाखवतो सर. हो का, हे म्हणजे ही जशी काय जणू काय ही 20 वर्षाची बाग आहे काय असं मला वाटतंय, है की नाही? म्हणजे 20 वर्षाच्या बागेला जेवढा माल लोड येत नाही तो पहिल्या बागेच्या आलेला आहे.
हो, आलेला आहे. हो,
आणि ते पण किती महिन्यात? 12 महिन्यात.
14-12 महिन्यात.
ते 14 महिने झाले अगोदरची, खरं रिकटिंग घेतली तिथून पुढे 12 महिन्यात.
हो, 12 महिने चालेल, 12 महिने.
म्हणजे एक ह्यातनं एक शेतकऱ्यांनी अनुभव काय घेतला पाहिजे की कमी दिवसात जर आपल्याला चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर काय दिलं पाहिजे त्याला?
नाही, सॉईल चार्जरचा 100% रिझल्ट आहेच बागासाठी.
पोषण पण योग्य दिलं पाहिजे.
हो, योग्य पोषण हे होतच. आणि सॉईल चार्जरचे डोस जर व्यवस्थित गेले तर 100% बाग हे सक्रिय होणार.
बर. आणि जर कॅनोपी बघायला गेलो सर, अगदी हिरवी गर्द आहे.
हो.
ब्लॅक व्हरायटी जर पानं बघायला गेलो सर, पानं कशी असतात हो?
हो, पानं लालसर.
लाल असतात.
लालसर पडत.
आपल्यात एक पान लाल दाखवा आणि 1 लाख रुपये मिळावा, आहे का नाही?
नाही नाही. हां, 100%.
म्हणजे लाल पान झालं तर त्याची अन्न निर्मिती होते का हो सर?
हो, नाही होत नाही.
अन्न निर्मिती कोण करते?
पानाचं पूर्णच थांबते.
पान.
पानच थांबते.
पान जर लाल झालं तर त्याची अन्न निर्मिती होणार का?
हो, सगळं सगळं त्याचं कामच थांबते लालच.
थांबते.
हो.
त्यामुळं आपण ह्याला किती दिवसाचा प्लॉट आहे सर आपला?
हा माझा 3.5 महिने झाले प्लॉट आहे.
म्हणजे 105 दिवस झाले.
105 दिवस झाले.
ह्याला इथरील मारलं का हो सर?
105.
नाही, अजून मारलेलं नाही.
इथरील मारलेलं नाही. आता मी हे गड बघतो सर, तिचे जर बघायला गेलो, आता वरचा मणी बघतोय मी, अगदी जांभळागत टपोर आहे.
नाही, अजून दिलेलं नाही. हो.
आणि खालचा मणी बघा, हा एकसारखा झालेला आहे.
हो.
त्यातला एक मणी काढावं सर, कुठला पण एक मणी काढा. बघा किती क्रंची झाला.
एकदम एक समान आहे, क्रंची एकदम.
सोलून बघा सर, सोलून बघा,
हे बघा.
सोलून घ्या सगळे, सोला पूर्ण. बघा अगदी केळ सोल्यागत सोलते. अजून किती दिवस अवकाश सर ह्याला,
अजून 15-20 दिवस, 20 दिवस तर आहे.
आहे की नाही? म्हणजे ब्लॅक व्हरायटीला इथरील मारायची गरज.
नाही लागणार.
ह्याच्या अगोदर सर बिगर इथरील मारता एक वर्ष तरी द्राक्ष पिकवली का हो कधी?
नाही, इथरेल नाही, इथरेल मारतच होतो ब्लॅकला, इथरेल लागतच होता.
लागतच होतं, आहे की नाही?
हो, 100%. त्याशिवाय ब्लॅकच होत.
होत नव्हतं. मग ह्या वर्षी कसं काय ब्लॅक झालं?
वर्षी झालं रिझल्ट सॉईल चार्जर त्याच्यामुळे.
वेगळं पण काय केलं म्हणजे फवारणीमध्ये काय वेगळं पण केलं?
आत्ता फ्रूट चार्जरचं ते आपण स्प्रे घेतलेलं आहे.
फ्रूट चार्जर किती मिलीनं स्प्रे घेतला सर?
आत्ता 2 मिलीनं फ्रूट चार्ज नाही, 20 मिली ना.
पर लिटर 20 मिली.
20 मिली, 20 पर लिटर 20 मिली.
हे जर एखाद्या द्राक्ष शेतकऱ्याला सांगितलं तर तो म्हणलं अतिशयोक्ती, तू 20 मिली म्हणजे काय आहे?
होय, 20 प्रमाण.
प्रमाण किती पट वाढवलं असं त्यांची धारणा होती.
होय.
परंतु ह्यानं काय केलं, पोटॅश लेवल वाढवली, केली की नाही?
पोटॅश लेवल कमी केली, हाय केली. होय. होय.
त्यामुळे ह्यात जर बघायला गेलो एक तर घड कुठला असा व्हेरिएशन दिसतोय का हो?
नाही, व्हेरिएशन सगळं नाही बघ.
ब्लॅक व्हरायटीची समस्या काय माहिती आहे का सर? वन टाइम हार्वेस्टिंग होत
नाही होत ना हार्वेस्टिंग.
नाही.
हो.
नाही. आपल्या प्लॉटमध्ये सर बघायला गेलो तर वन टाइम हार्वेस्टिंग होऊ शकते, ते पण पहिल्या वर्षी.
वन टाइम हार्वेस्ट हो होणार. 100 नाही, 100%.
सगळ्यांची परिस्थिती अशीच आहे ना चांगली
हो. <laughs> नाही नाही, असे नाही आहेत.
नाही का बरं?
नाही, तर थोडं लालसर ते आहेत यावेळी.
व्हेरिएशन भरपूर आहे.
व्हेरिएशन भरपूर आहे.
आणि सर एवढा लोड माल ठेवल्यानंतर द्राक्ष बागेचं कॅल्क्युलेशन काळ्या व्हरायटीचं काय माहिती आहे का?
हम्म.
17 ते 18 घड शेवट झाली,
होय, 18 20 गड म्हणजे लास्ट आहेत काय.
शेवट.
लई झाली, शेंडी दांडी झाली, ते पण शेवटच्या टप्प्यात काढून टाकतात.
हो, 20 गड म्हणजे शेवट आहे तो. हो, काढायला लागतेच.
आता आपल्या प्लॉटमध्ये जर बघायला गेलो का, इथं बघतोय आपण, हे हार्वेस्टिंग केलेले आहेत, हे तोडून टाकलेले आहेत आपण.
आता एक खोड पण बघा सर तुमचे.
आपण सुद्धा घड कमी केलेत नाही असं नाही, परंतु हार्वेस्टिंग शेवटला किती ठेवलेत आपण?
हो, गड कमी केले. आत्ता 35ची लेवल आहे सर सकट.
35, म्हणजे डबल माल ठेवून 17 दोन्ही 34 म्हणतोय मी.
डबल माल.
पहिल्या वर्षीचा प्लॉट आहे, 17 दोन्ही 34 घड ठेवले तरी सुद्धा विदाऊट इथरेलचा माल ब्लॅक होतोय.
हम्म. हो. हो आहे.
म्हणजे SCT वैदिकमध्ये ताकद आहे का नाही सर?
हो आहे आहे.
काय वाटतंय आपल्याला?
100% 100% रिझल्ट.
हां, आम्ही आलोय म्हणून सांगताय का खरोखर आहे?
नाही नाही नाही, 100% वापरते, आपला यूज चालू आहे, त्यामुळे काय तुम्ही आला नाही आला तरी काय आमचा यूज चालूच आहे.
चालूच आहे, है का नाही?
साहेब. हो.
घड आधी ठेवत होती, ते आपण ठेवले 35, डबल वजन घेऊन सुद्धा झाड आपलं रेसमध्ये जाऊ शकतं आणि
गड आहेत हो, डबल डबल गड आहेत हो. हो आहे. रेसमध्ये हो.
पहिले
पहिल्या
पहिल्या
नंबरात येणार,
पहिल्या नंबर.
नंबर.
है का नाही?
त्यामुळे काय सांगायचं.
आता आपल्या भागातील जे काही द्राक्ष शेतकरी आहेत ते आपल्या प्लॉटला व्हिजिट देतात का?
हम्म. हो, विजिट देतो.
काय
भरपूर
भरपूर.
त्यांची प्रतिक्रिया काय?
त्यांची प्रतिक्रिया काय, तेच विचारतात काय चालू आहे तुमचं.
भरपूर काय वापरले काय नाही.
<laughs> हा.
वेगळे पण जाणवते.
हा
म्हणजे पहिल्या वर्षीच्या प्लॉटला एवढा
पहिल्या वर्षी
हा,
माल लोड असून
रोज एक शेतकरी आपल्या बागेत आहे.
तुम्ही काय केले?
दररोज एक शेतकरी येतात
रोज एक
होय
नवके
शेतकरी आहे हो.
होय,
जुने शेतकरी,
हा, जुने शेतकरी काय चालू आहे बागेत.
जुने शेतकरी.
<laughs> हा, ते आपण केले हो.
म्हणजे जुन्या शेतकऱ्यांना जे जमलं नाही ते आपण करून दाखवले. हे ताकद कशामध्ये हो सर?
आता आपल्या सॉइल चार्जरनं 100% आपल्याला हो.
SCT वैदिकमध्ये ताकद आहे.
हो.
राम सरांनी जी काय टेक्नॉलॉजी आपल्याला दिली, राम सरांना तुम्ही वैयक्तिक संदेश काय द्याल, काय सांगाल तुम्ही त्यांना?
काढल्या हो. राम ते धन्यवाद देणार 100% त्यांना. <laughs> त्यांच्यामुळे आम्हाला चांगलंच प्रगती त्यांच्यामुळे होणार.
हां,
आम्ही शेतीची 100% द्राक्षी बाग रामसरामुळे सक्रिय होणार.
सक्रिय झालेली आहे आता. आता जर बघायला गेलो होणार ना, आता आपण तर करून दाखवले.
हो होणार अजून हो. आता हो आपण तर केल्या.
आता प्रत्येक शेतकऱ्यांना जर ही टेक्नॉलॉजी वापरली तर काय वाटते सर तुम्हाला?
हो. नाही, त्यांना ते वापरावीच, वापरली नाही वापरली पाहिजेच. 100% रिझल्ट हा येणार त्याचा. हम्म.
नाही, एका घडात जर वजन बघायला गेलो तर काय वजन वाटते तुम्हाला हे अंदाज?
800 700 800 ग्रॅमचा घड आहे.
800 ग्रॅम आहे का नाही? 8 त्रिक 24 किलो.
24.
आपण जास्त धरत नाही, वरचे 5 घड सोडून देऊ आपण.
सोडा.
30 घड धरू, 800 ग्रॅम घड धरू, 8 त्रिक 24 किलो, 4 किलोची एक पेटी. किती पेटीचा अवरेज पडायला?
6 पेटी. 6 पेटी.
6 पेटी.
6 पेटीचा ॲव्हरेज.
पटेल सर कोणाला?
नाही काय पटते शेतकऱ्यांना पटत.
काय रेट आहे सर आज ब्लॅक व्हरायटीचा?
ब्लॅक आज 300 प्लस आहे.
300 प्लस, सरासरी 300 धरू आपण.
300 प्लस, 300 धरायचं.
300 जरा बर.
3 संग 3 संग 1800,
नाही, 300 1800.
1800,
1800 रुपये पर झाड.
हो.
1800,
झाडं किती सर आपली?
1750 झाड आहेत आपले.
1750 गुणुले
8.
1800,
1800, 31 लाख.
31,50,000.
31,50,000.
आपण साहेब मी म्हणतो सगळं गेलं, वरचे 11,50,000 रुपये गेले म्हणतो मी, 20 लाख रुपये धरायला.
सोडलं बा, आम्ही सोडतोय. <laughs> 20 लाख रुपये जरी झालं तरी 1.25 एकर, 1 एकर 10 गुंठ आहे.
किती एकर क्षेत्र आहे सर आपले? 1.25 एकरात 20 लाख रुपये.
हो.
31.5 होतात आपल्या हिशोबानं.
हो.
आपण 4 पेटीचाच ॲव्हरेज धरू, है का नाही?
हम्म.
तर एवढं उत्पादन सर.
हो, चार.
आणि द्राक्ष शेतकरी म्हणतो की द्राक्ष शेती परवडत नाही, त्यांना संदेश काय द्याल तुम्ही?
द्राक्ष परवडत नाही आता नाही.
काय वाटतंय तुम्हाला?
नाही, 100% द्राक्ष शेती परवडतेच, फक्त व्यवस्थित केली तर.
हां,
पोषण, हा पोषण.
पोषणाचा रोल किती आहे सर बघा.
हो.
तुम्ही 4 डोस दिले, द्राक्ष शेतकरी बेसल डोस देताना 10-10 विचार करतो.
हो, 4 डोस दिले. हो.
वैदिक अरे RNPH लय महाग आपण, ते राम सर मस्त सांगतात, खरं ते RNPH लय महाग, डिस्ट्रीब्युटर सांगतात खरं ते महाग आहे.
हम्म. हो. महाग बसते बरोबर. हम्म.
तुम्ही तर पोषण 4 दिले, 4 बेसल डोस दिले, त्याचा फायदा समोर दिसतोय.
हो. हो, फायदा आहे, रिझल्ट आहे
आणि 20-20 लाख रुपये सर एकरात 1.25 एकरात जर व्हायला लागले तर शेती फायद्याची का तोट्याची?
हो, निवांत. हो, द्राक्ष बाग हे फायद्याचीच.
इथं पण आले सनबर्न होईल का हो सर इथं?
नाही, होतच नाही.
जरी सूर्यप्रकाश गेला तर हिचं लस्टर कसं आहे?
हो.
हो का, ह्याचं लस्टर बघतोय सर. हो, इथं जरी बोट जरी फिरवलं,
एकदम कडक आहे,
हो.
हो का, हे बोट फिरवलं मी, कसं दिसतंय सर?
एकदम कडक आहे.
लस्टर जोरात आहे एकदम.
आम्ही येणार म्हणून काय पावडर वगैरे मारली का त्यावर?
नाही नाही, काय कशाला.
हां हां, एवढी लस्टर आलेलं आहे त्याला.
हो.
म्हणजे त्यानं स्वतःचं प्रोडक्शन कुणी केलं हो?
स्वतः झाड तयार केलं
स्वतः केलेलं आहे, है की नाही?
त्याचं म्हणजे
तुम्ही सर एकदम 4 एकराला कसं काय धाडस केलं? तुम्हाला भीती वाटली नाही का द्राक्ष शेतकरी?
आम्ही काय आता धाडस आम्ही पहिल्यापासून वापरतो आलेलं आहे.
हां, किती वर्ष झालं वापरताय तुम्ही?
आणि धाडस आम्ही 4 वर्ष झालं वापरतो.
म्हणजे तुम्ही जुने शेतकरी आहे, असं वाटलं नाही का एखाद्या वर्षी जरा चेंज करून बघावं, जरा ट्रॅक बदलून बघावं?
हो. नाही नाही, नाही, ट्रॅक नाही आम्ही चेंज केला नाही. त्याचा जर फायदा होत असेल तर ट्रॅक चेंज करून काय अर्थच नाही ना त्याला.
बरेच शेतकरी सर असं करतात की रिझल्ट येऊस तर वापरतात, परत आणि मार्ग बदलतात,
नाही, मग त्याला मग आणि तोच होणार ना, मागं तसं पुढं ते होणार, त्याला काय मग उपयोग नाही, मग काय करून उपयोग पण नाही.
जसं मागं तसं पुढं, आहे का? ऑप्शन नाही त्याला, उपयोग पण नाही.
<laughs> हा, मग ते मग बागी महागातच पडणार.
म्हणजे ज्या आपल्याला स्टेशनला जायचं तिथंपर्यंत शेवटपर्यंत गेलंच पाहिजे. महागात म्हणजे शेतकरी का महागात आहे म्हणतो ही टेक्नॉलॉजी
महागात. <laughs>
हां.
निम्मी अर्धवट वापरायची आणि मनाची महागडे
नाही, हा, ते महागच पडणार.
मागणी
कसं आहे, एका वर्षात हा रिझल्ट येणारच नाही. ते 2-3 वर्ष कंटिन्यू जर वापर तर 100% त्याचा रिझल्ट हा तुम्हाला दाखवणारच.
दाखवणारच.
रान पण दाखवणार आणि बाग पण तुमची त्याचा कोणतं पण क्षेत्र असो.
कुठलंही क्षेत्र असू सर, ज्या क्षेत्रात तुम्ही झोकून द्याल त्या क्षेत्रात तुम्ही सक्सेस व्हायलाच पाहिजे.
हा, व्हायलाच पाहिजे.
व्हायलाच
का होत नाही? व्हायलाच पाहिजे, होणारच नाही.
नाही, मग तुम्ही मध्ये ट्रॅक जर बदलला तर होणारच नाही.
जर समजा तुम्हाला जायचं आहे पंढरपूरला
हम्म.
मध्ये
आणि जर तुम्ही मधल्या स्टेशनलाच उतरायला लागला
हम्म.
कोण पोचणारच नाही, पोचणारच नाही, पोचणारच नाही.
तुम्ही पोचणार का पंढरपूरला? कधीच पोचणार नाही. म्हणजे हे शेतकऱ्यांची अडचण काय आहे सर? हीच अडचण आहे.
तेच की.
प्रोडक्ट चांगले आहेत, टेक्नॉलॉजी एक नंबर आहे, पण ती कस लावला पाहिजे.
हो, कस लावला पाहिजे.
राम सर नेहमी म्हणतात बघा, प्रत्येक गोष्टीचा कस काढा, हे की नाही
हा, कस काढला पाहिजे. नाही, बरोबर आहे. हो.
सर? आपण आता ह्या प्लॉटमध्ये बघतोय का नाही, तुम्ही एवढं चांगलं सुंदर मार्गदर्शन केलं सरासनी, हे प्लॉट बघून तुम्हाला काय वाटते सर?
हां. हो.
आता आपल्या भागातल्या शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे, ज्यांनी वापरलेली नाही त्यांची परिस्थिती आणि ह्यांची परिस्थिती काय बदल जाणवते तुम्हाला?
हां. नाही नाही. अहो, जमीन आसमानचा फरक आहे एकदम.
हां बर,
हां. जमीन आसमानचा फरक आहे 100%. आता एवढी पहिल्या वर्षी म्हणजे 14 महिन्यात फळावर बाग एवढी आणि फळ पण एवढं लागले की एवढं लागू अगणित.
हां, अगणित अगणित, हां झाले.
हा, काढून टाकले यातलं फळ आणि ब्लॅक पण झाले. हा, त्यामुळे एवढा हा एक SCT वैदिकच्या ताकदीच्या जोरावर आणि यांनी सुरुवातीपासून SCT वैदिकचा चांगला पूर्ण वापर केलाय.
हे फक्त ताकदीच्या जोरावर सर. हां, हम्म
आळवण्या पण सगळ्या घातल्यात आणि सॉईल चार्जर, त्याच्यानंतर मायक्रो चार्जर त्याचा पण वापर केलाय भरपूर.
हम्म हम्म
आणि आपले फ्रूट चार्जर वापरले, एनर्जी बुस्टर वापरले, सॉईल चार्जर पण वापरले.
बर, म्हणजे सगळे SCT वैदिक सगळे प्रोडक्ट, साईज चार्जर वगैरे सगळं वापर, सगळे प्रोडक्ट वापरले.
हा, सगळं सगळं वापरले, सगळं वापरले.
म्हणजे बघा सर, आपल्याला जर पहिलवान करायचं असेल तर आपण लहानपणापासून त्याच्यावर लक्ष केंद्रित करणं महत्त्वाचं आहे.
हो हो, लहानपणापासून.
आपल्याला एखादं बाळ पहिलवान करायचं आहे, मधनच करून होणार ते, फक्त जर लेट होईल.
बरोबर बरोबर. लेट होईल.
ह्यांनी काय केलं, सुरुवातीपासून केलं.
सुरुवातीपासून केले. हा.
म्हणजे पहिल्यापासून जर केलं तर अशक्य आहे, कुठलीच गोष्ट अशक्य आहे का हो?
नाही नाही, ही शक्य एवढं जोरात आणणं नाही, पहिल्या वर्षी जोरात आणणं एवढ्या शक्यच नाही.
नाही,
आहे की नाही?
हा, नाही, शक्य नाही.
फक्त ते ताकदीच्या जोरावर, SCT वैदिकच्या ताकदीच्या जोरावर
ताकदीच्या जोरावर शक्य
शक्य झालं.
शक्य झालं.
झाले.
डिस्ट्रीब्युटर म्हणून कोण मार्गदर्शन करते?
डिस्ट्रीब्युटर म्हणून प्रमोद साहेब आहे.
सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्ते. प्रमोद दत्तात्रय माळी, कौलापूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
मोबाईल नंबर सांगा सर.
9552053994.
आपलातून जे उत्पादन म्हणतात आहे का नाही, ते सरांनी मिळतंय आणि ह्यांचा जो आनंद बघायला गेलो अगदी गगनात मावण्यासारखा आहे का नाही.
हो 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 हो, अफलातून आहे. हो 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 हो. आणि रोज एक जण शेतकरी विचारलं येतं त्यांना की मग काय केले तुम्ही, हा वेगळं पण जाणवतं.
हां, वेगळं पण जाणवते. बर,
त्यामुळे आम्हाला पण बरं वाटतंय, यांना पण बरं वाटतंय की हा समाधान.
शेतकऱ्यांच्या समाधानात आपलं समाधान आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
Okay, thank you, best of luck sir.
Thank you.